अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग बघा, 3 ऑक्टोबर गुरुवार, आजपासनं शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झालेली आहे. खरं तर आज नवरात्रीचा पहिला दिवस, आज घटस्थापना. प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापनेची सुरुवात किंवा घट मांडणं असेल, दुर्गा सप्तशती पाठ असेल, अखंड दीपव्रत असेल, कुलस्वामिनीच्या, कुलदेवीच्या, आपल्या आई भगवतीच्या काही ना काही सेवांची सुरुवात ही प्रत्येक घरात नक्कीच झाली असेल. कारण वर्षभरामध्ये येणारे हे जे नवरात्रीचे 9 दिवस असतात ना, हे माता लक्ष्मीच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, घरामध्ये बरकत आणण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे 9 दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. या 9 दिवसांमध्ये तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ज्या सेवा आणि जे उपाय करता हे लाखात एक असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे याच नवरात्रीतील एक अत्यंत प्रभावी सेवा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये म्हणजे आजपासनं नवरात्री संपेपर्यंत दररोज तुम्हाला जिथे तुम्ही घट मांडलेला आहे किंवा जिथे तुम्ही मंगल कलश स्थापन केलेला आहे किंवा जिथे तुम्ही कुंकुमार्चन करत आहात, जिथे तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे, तिथे फक्त तुम्हाला 9 दिवस सलग या काही वस्तू सांगणार आहे. या देवीच्या समोर तुम्हाला कापूर सोबत जाळायचे आहे. जर या वस्तू तुम्ही जिथे तुम्ही घट मांडलेला आहे किंवा जिथे तुम्ही सेवा करायला बसत आहात तिथे या वस्तूंचा जर तुम्ही धूर केला किंवा या वस्तू जर तुम्ही तिथे प्रज्वलित केल्या तर या वस्तूंच्या सुगंधाने माता लक्ष्मी ही तुमच्याकडे प्रसन्न होईल. माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी भरभरून आशीर्वाद देईल. बघा, माता लक्ष्मीला सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सुगंध. <clears throat> सुगंध हा माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, सुगंध हा माता लक्ष्मीला आकर्षित करतो. म्हणून शक्यतो माता लक्ष्मीच्या आपण ज्या सेवा करतो ना त्यामध्ये आपण डार्क स्मेल असणारा जो अत्तर आहे हा अत्तर वापरत असतो. आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण असेल, खूप गरिबी असेल, इच्छापूर्ती होत नसेल किंवा आपले जे काही प्रॉब्लेम असेल तर त्यानुसार ज्या वस्तू तुम्हाला मी सांगतेय या वस्तू जाळायच्या आहेत. पहिली वस्तू जी आहे ही तुम्हाला गरिबी नष्ट करण्यासाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मीला अखंड स्वरूपाने आकर्षित करण्यासाठी ही पहिली वस्तू जाळायची आहे. बघा, जिथे तुम्ही आता मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, जिथे तुम्ही मंगल कलश किंवा घट स्थापन केलेला आहे तिथे तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला एक कापराचं म्हणजे ज्यामध्ये नेहमी तुम्ही कापूर जाळता ते कापराचं एक भांडं घ्यायचं आहे. नसेल तुमच्याकडे मातीची पंटी असेल ती घेतली तरीही चालेल किंवा आता बरेच लोक जे आहेत ते असं ओवाळणारं जे कापराचं भांडं असतं तेच वापरतात. माझ्याकडे देखील तेच आहे. तुमच्याकडे ते असेल तर उत्तम. मातीची पंटी असेल तर ती एखाद्या प्लेटमध्ये घ्यायची आहे. जी मातीची पंटी आपण घेतलेली आहे सगळ्यात पहिले त्या मातीच्या पंटीमध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहेत. अख्ख्या अक्षदा असतात, ह्या अख्ख्या अक्षदा घालायच्या आहेत.
त्यानंतर याच्यावरती तुम्हाला 2 ते 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, फुलवाल्या लवंगा आणि थोडंसं तूप. प्रत्येक लवंग तुपामध्ये पूर्ण बुडवायचे आहे, भिजवायचे आहे. त्यानंतर जो कापूर प्रज्वलित केलेला आहे त्या कापरामध्ये ही लवंग तुम्हाला ठेवायची आहे. आणि जी आपण कुलदेवी किंवा जी आपण कलश स्थापना केलेली आहे किंवा जिथे घट मांडलेला आहे तर तिथे ही लवंग पूर्ण जळेपर्यंत माता लक्ष्मीला ओवाळायची आहे. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. तुम्हाला लक्ष्मीचा जप करायचा आहे आणि तुम्हाला त्या कापरासोबत 5 लवंगा, 5ही लवंगा तुपात भिजवून तुम्हाला त्या जाळायच्या आहेत. कापूर जर विझत आला तर अजून कापूर घाला. भीमसेनी कापूर घेतला तर तो खूप टिकतो, खूप कमी वेळा तो म्हणजे असं विझतो. त्यामुळे एकच वडी घातली तर 5 लवंगा तुमच्या अगदी झटक्यात जळून जातील. 5ही लवंगा जळेपर्यंत तुम्हाला लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. बघा याचा जो सुगंध तयार होईल, लवंग ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते आणि जेव्हा याचा सुगंध तयार होईल तेव्हा माता लक्ष्मी ही तुमच्याकडे प्रसन्न होईल, माता लक्ष्मी ही तुमच्याकडे खेचली जाईल, तुमचे आर्थिक प्रॉब्लेम सुटत जातील, तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे ना ती मजबूत होईल. यानंतरचा दुसरा उपाय इच्छा प्राप्तीसाठी आहे. कितीही कठीण असणारी इच्छा जर तुम्हाला या नवरात्रीत पूर्ण करायची असेल तर त्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा आहे, कापूर पेटवायचा आहे. 2-4 वड्या कापराच्या घ्या, त्या पेटवा. जसा यातून अग्नी प्रज्वलित होईल, जशी याच्यामधून एक प्रकाश निर्माण होईल तसं तुम्हाला या प्रकाशामध्ये, या अग्नीमध्ये तमालपत्र सोडायचे आहेत. तमालपत्र ह्या तुम्हाला मोजून 3 घ्यायचे आहेत आणि प्रत्येक तमालपत्रावरती हळदीने इच्छा लिहायची आहे. चिमूटभर हळद, त्यामध्ये थोडं पाणी घाला, एखादी अगरबत्तीची किंवा मोरपंखाची काडी घ्या, प्रत्येक तमालपत्रावरती इच्छा लिहा. जी पण इच्छा असेल ती तमालपत्रावरती लिहायची आणि ज्या तमालपत्र आपण घेतलेल्या आहेत त्या एक एक करत तुम्हाला त्या कापरामध्ये जाळायच्या आहेत. कापरामध्ये ते तमालपत्र जाळत असताना ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं पॉझिटिव्हिटीली तुम्हाला पूर्ण डोळ्यासमोर आणायचं आहे. आता समजा नोकरीसाठी करते तर तुम्हाला म्हणायचं आहे, हे माता लक्ष्मी मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि या नोकरीत मी समाधानी आहे, नोकरीचं ठिकाणही चांगलं आहे आणि माझ्या मनासारखी मला नोकरी लागलेली आहे, असं म्हणून ते तमालपत्र त्यामध्ये सोडायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं सेम, तिसरं तमालपत्र घ्यायचं सेम, अशा तीनही तमालपत्र तुम्हाला सलग 9 दिवस सलग 3-3 तमालपत्र दररोज आजपासून नवरात्री संपेपर्यंत रोज तुम्हाला कापरासोबत जाळायचे आहेत. फक्त जी इच्छा लिहा ती लक्षात ठेवा, हळदीनेच लिहायची आहे. कितीही कठीण असणारी इच्छा 9 दिवसांच्या आत आवर्जून पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ना ते या एका उपायाने मिळून जाईल. यानंतरची तिसरी सेवा आहे जी घरात खूप नकारात्मक शक्तींचा वास असेल, सतत घराला किंवा घरातील लक्ष्मीला नजर लागत असेल, घरातील एखाद्या व्यक्तीला नजर लागत असेल, अपयश येत असेल, यश मिळत नसेल, तर ही तिसरी सेवा ही देखील तुम्हाला सलग आजपासून 9 दिवस करायची आहे. यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. नारळाचा जो तुकडा असतो सुका, हा सुका तुकडा घ्यायचा आहे, ज्याचा आपण वाटण वगैरे करतो, हा खोबरा, ठीक आहे. खोबऱ्याची एक छोटी वाटी घ्यायची आहे. ही तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायची आहे, एका प्लेटमध्ये वगैरे ठेवायची. त्याच्यानंतर त्या वाटीमध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर जसा पेटायला लागेल तसं त्याच्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घालायची. पिवळ्या रंगाची जी मोहरी असते ही चिमटीने थोडी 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 घालायची. आणि ही मोहरी घालत असताना तुम्हाला फक्त आणि फक्त सिद्ध कुंचिका स्तोत्र म्हणायचे. सिद्ध कुंचिका स्तोत्रम येत नसेल तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल त्यामध्ये दुर्गा स्तोत्र आणि महाकाली स्तोत्र देखील आहे. तीनही सेवा कुलदेवीच्या आहेत. दुर्गा स्तोत्र बघितलं तर 131 131 पेजवर आहे. महाकाली स्तोत्र हवं असेल तर 133 पेजवरती आहे. सिद्ध कुंचिका स्तोत्रम पाहिजे असेल तर 143 या पेज नंबरवरती आहे. चिमूटभर फक्त मोहरी अर्पण करत राहायची आणि सिद्ध कुंचिका स्तोत्रम किंवा दुर्गा स्तोत्रम किंवा महाकाली स्तोत्रम तिघांपैकी कुठलं एक स्तोत्र म्हणत राहायचं. कापूर विजत आला तर पुन्हा कापूर घाला, पुन्हा त्याच्यामध्ये थोडी थोडी मोहरी घालत राहा. याने घरातील सगळी नकारात्मक शक्ती नष्ट होईल, घरातील बाधा नष्ट होईल. घराला सतत लागत असणारी जी नजर बाधा आहे किंवा सतत वाईट शक्तींचा परिणाम तुमच्या घरावर होत असेल तर त्या सगळ्यातून तुमच्या घराची मुक्तता होईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. बघा, हा उपाय देखील तुम्हाला सलग 9 दिवस करायचे आहे. 3 उपाय सांगितलेले आहेत, तीनच्या तीनही तुम्ही करू शकतात. 1, 2 जसे तुम्हाला तुमचे अडचणी किंवा जशा तुमचे प्रॉब्लेम असेल त्यानुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.